अर्थ आज भोसे या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय बबनदादा सावंत सर, उपस्थित असलेले आपले उमेदवार रणजित भैया, उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व माफी मागून सर्व उपस्थित असलेले प्रतिष्ठित व्यक्ती, या ठिकाणी सर्व गावचे प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले पत्रकार आणि उपस्थित असलेली माझी मायबाप जनता, आज या ठिकाणी विठ्ठल परिवाराची भूमिका काय आहे आणि बेचाळीस गावातून तुम्ही भूमिका कशा प्रकारे या ठिकाणी सांगणार आहे, अशा प्रकारचे भरपूर प्रश्न गेल्या दहा पंधरा दिवसात आपल्याला बघायला मिळाले. परंतु भूमिका घेत असताना गेल्या पंधरा वर्षाचा आढावा घेणं महत्त्वाचं आहे आणि तो घेत असताना आम्ही वेगवेगळ्या पार्टीत जरी असलो तर परिवार म्हणून एक घटक आणि तो प्रामाणिकपणे पार पाडण्याचं काम या ठिकाणी आम्ही चौघ या ठिकाणी उपस्थित राहून तुम्हाला दाखवतोय. युवराज दादा असतील, भगीरथ दादा येऊ शकले नाहीत, भगीरथ दादा स्वतः उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांचे बंधू शेखर भालके या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी चेअरमन साहेबाला एकदम राष्ट्रीय अडचण असल्यामुळे स्वतः त्यांचे भाऊ समाधान दादा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मी देखील एका पक्षाचा जिल्हाध्यक्ष असताना देखील या ठिकाणी बेचाळीस गावाची भूमिका, विठ्ठल परिवाराची भूमिका ही एकसंघेपणाने घ्यायची आहे, ह्या भूमिकेने या ठिकाणी आज उपस्थित आहे. दादा, गेल्या दहा पंधरा दिवसात वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले, वेगवेगळ्या अडचणी या ठिकाणी दाखवण्यात आल्या, परंतु ज्यावेळेस आम्ही चौघांनी एका ठिकाणी बसून निर्णय घ्यायचं ठरवलं त्यावेळेस गेल्या पंधरा वर्षात तुम्ही केलेलं काम आम्ही वारंवार ज्या ज्या वेळेस तुमच्या पुढे प्रश्न मांडले त्या त्यावेळेस आम्हाला मिळालेली उत्तरं आणि त्यात आम्ही समाधानी असल्यासाठी असल्यामुळं या ठिकाणी आम्ही चौघजण उपस्थित आहे. परंतु दादा, या ठिकाणी या बेचाळीस गावामध्ये नदीच्या पाण्याचा प्रश्न असेल, उजनीच्या पाण्याचा प्रश्न असेल, नदीच्या लाईटचं दोन तासावर आलेलं मध्यंतरीचं अडचण असेल, या ठिकाणी पाण्याच्या उजनीच्या आवर्तनाचा प्रश्न असेल, या ठिकाणी ऊसाचा, दादा आवर्जून सांगतो तुम्ही तुमच्या भाषणात देखील भैया दादा तुम्ही गरजेचं आहे. उजनीच्या पाण्यासंदर्भात एक पाणी आम्हाला न मिळाल्यामुळं आमची खोडीच फक्त या वेळेस जिवंत राहिलेली आहेत, आम्हाला सुरू ऊस या ठिकाणी देता आला नाही, त्यासाठी तुम्ही कायम जागरूक आहात, पण भविष्यात देखील जागरूक राहणं आणि तशा प्रकारचं अभिवचन देणं आमच्यासाठी गरजेचं आहे. या ठिकाणी विठ्ठल परिवार, पांडुरंग परिवार हे सगळे परिवार तुमच्याजवळ जरी बसलेले असले तरी अंतर्गत वादामध्ये विठ्ठल परिवारावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये अशा प्रकारची देखील मागणी या जनतेपुढे मी करत आहे. हे बेचाळीस गावात काय काय चाललंय, आम्हाला कुठल्या कुठल्या पद्धतीने हिनवण्यात आलं त्याचा हिशोब आपण तेवीस तारखेला देऊ.
या ठिकाणी वीस तारखेला मतदान करणार आहे दादा. आम्ही देखील तुम्हाला ज्या पद्धतीनं प्रश्न विचारतो तशा पद्धतीचं अभिवाचन देतो. या भोसे गावात किंवा या भोसे जिल्हा परिषद गटात बेचाळीस गावात तुम्हाला जास्तीत जास्त लीड देण्याची भूमिका विठ्ठल बरोबर पांडुरंग परिवार देखील करणार आहे. या ठिकाणी दादा गेल्या दोन तीन दिवसात आम्ही निर्णय घेणार आहे, आम्ही तुमच्या बरोबर जाणार आहे म्हणल्यानंतर माझ्या जवळची माझ्या ग्रामपंचायतीतील काही सदस्य असतील किंवा या पंचक्रोशीतील जे काही माझे सरपंच असतील, जे काही प्रमुख पदाधिकारी असतील त्यांना बोलवण्यात आलं, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आमिष देण्यात आली, काही जणांना थोड्याफार प्रमाणात छोटासा दम देण्यात आला, परंतु आमची जनता स्वाभिमानी आहे. या ठिकाणी आम्ही सगळ्यांबरोबर लढाया खेळून समाधान दादांनी सांगितलं, आम्ही चंद्रभागेच्या टायमाला दाखवले, एकदा ठरलं की ठरलं. आणि आमचं रणजित भैयाला आमदार करायचं ठरलंय. या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढ्यात भगीरथ दादाच्या मागं आम्ही पक्ष पार्ट्या ह्या सगळ्या सोडून ठामपणानं मागं आहे. आणि या ठिकाणी बेचाळीस गावं असतील किंवा पंढरपूर माढा मतदारसंघ असेल, या ठिकाणी विठ्ठल परिवारानं रणजित भैयांच्या मागं ठामपणानं उभं राहायचं. आमच्या मनात कुठलेही किंतु परंतु नाही. आमच्यातला प्रत्येक गट, भले युवराजदादाचा असेल, गणेश पाटलाचा असेल किंवा चेअरमन साहेबाचा असेल, भगीरथ दादाचा असेल, प्रत्येक एक ना एक माणूस तुमच्यासाठी, भैया साहेबांसाठी या ठिकाणी आमदार करण्यासाठी अहोरात्र कष्ट करण्याची तयारी या ठिकाणी दाखवणार आहे. माझ्या गावातलं मतदान सा पाच साडेपाच हजार पोलिंग होईल. तुम्हाला सत्तर टक्क्याच्या पुढं ऐंशी टक्क्याच्या पुढे द्यायची जबाबदारी आमची आहे. आणि हे आम्ही हे पोकळ बोलत नाही, हे देऊन दाखवलेलं आहे. याच्या आधी दादा तुम्हीच उभा होता त्यावेळेस तेहतीसशे मताचं लीड दिलंय. ह्याच्या आधी संजय मामा उभे होते विध लोकसभेला, एकोणतीसशे पन्नास मताचं लीड आम्ही द्यायची भूमिका पार पाडलेली आहे. या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी काम करत या ठिकाणी काम करत असताना तुमचा कायम आम्हाला सहकार्य ज्या पद्धतीने मागं पंधरा वर्षात मिळाले तशाच पद्धतीचं सहकार्य भविष्यात देखील आम्हाला मिळावं, आमच्या लोकांचं कुठेही वाळवण होऊ नये अशा प्रकारची एक माफक अपेक्षा करण्यासाठी उभा आहे. वेगवेगळी भूमिका घेतील, वेगवेगळे आरोप आमच्यावर करतील. उद्या या ठिकाणी सभा करत असताना माझं ऊसाचं बिल द्यायचं राहिलंय म्हणून सुद्धा सांगतील, पण काळजी करू नका, मी बुडवणाऱ्यातला नाही. मी तुमचं देणार म्हणजे देणार, पण कायमचं बुडवून गेलेल्याचं काय करायचं त्याचा देखील प्रश्न या ठिकाणी सगळ्या समाजानं इथं उद्या आल्यानंतर विचारणं गरजेचं आहे. आम्ही एकदम संयमानं भूमिका घेणारी माणसं आहे. आम्ही कुणावरही आरोप प्रत्यारोप करणार नाही. स्वतः समाधान दादा त्या कारखान्याचे संचालक आहेत, ते त्यांची भूमिका मांडतील. ती भूमिका मांडत असताना कारखान्याचं काय चाललंय, सगळ्यात महत्वाची गोष्ट ही विधानसभेचं इलेक्शन आहे. कारखान्याचं इलेक्शन आहे, तुम्ही कारखान्यावर बोलूच नका.
प्रत्येक जण दर देतं, ती काय घरनं देत नाही, कारखान्यावर तुम्ही ऊस पाठवता म्हणून देत. ज्याची त्याची जबाबदारी जी ती पार पाडत असतो, म्हणून काय तुम्ही त्यांच्यावर सभासदांवर उपकार केल्यासारखी भाषा या ठिकाणी वापरू नये, अशा प्रकारची ही विनंती आहे. भोसे असेल, भोसे पंचक्रोशीतील असेल, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या एरियात देखील असेल, ते जरी चेअरमन असले तर लीड आम्ही देणार आहे दादा. आणि आमची भूमिका घेत असताना आम्हाला दादांच्या मागच गेल्यानंतर मला पक्षात अडचणी अशा प्रकारचं देखील काय गोष्टी सांगण्यात आलं, परंतु पवार साहेबांना गेल्या तीन महिन्यात लोकसभेच्या वेळेस तुला कशी अडचण आली तशीच मला अडचण आली. जशा पद्धतीनं मला अडचण आल्यामुळं मला जिवंत ठेवायचं होतं, जसा तू म्हणला तसंच मला, जशा पद्धतीनं मला अडचण आल्यामुळं मला जिवंत ठेवायचं होतं, जसा तू म्हणला तसंच मला पण अडचण आली. आणि आणि आमच्यावर टीका करायच्या भानगडीत पडू नका. आम्ही चंद्रभागेला तुम्हाला दाखवलंय, जशास तसं उत्तर द्यायला आम्हाला येतं. या ठिकाणी आम्हाला तुमच्यावर बोलायचं नाही, परंतु गेल्या पंधरा वर्षात बबनदादांनी या ठिकाणी काय रोड दिले असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र दिले असेल किंवा पंचक्रोशीतील कामं केली असतील, जी काय कामं प्रलंबित राहिलेली आहेत ते आपण मतं दिल्यानंतर मनगटाला भैयाच्या धरून कामं करून घेऊ ना. या ठिकाणी आपला अधिकार आहे आपण मतं दिल्यानंतर करून घ्यायचा. या ठिकाणी भैया देखील मागं पडणार नाही. ज्या पद्धतीनं दादांनी आपल्याला पंधरा वर्षे सांभाळलं तशाच पद्धतीनं भैया देखील आपल्याला पुढील काळात नक्कीच सांभाळतील, त्यांच्या आपल्यावर नक्कीच सहकार्याची भूमिका राहील. भैयासाहेब या ठिकाणी वीस तारीख झाले की कारखान्याच्या काय अडचणी निर्माण होतील, त्यानंतर काय लोकांना, स्थानिक लोकांना काय अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल, त्यावेळेस तुम्ही तेवढं सतर्क राहून गट तट न बघता आमच्यातल्या लोकांचा ऊस न्यावा ही एक विनंती करतो. आणि भैयासाहेबांचं चिन्ह हे सफरचंद आहे, दहा नंबरला ते चिन्ह आहे, त्या चिन्हासमोर बटन दाबून भैयासाहेबांना जास्तीत जास्त मतांना या ठिकाणी विधानसभेत पाठवण्याची जबाबदारी आपण पार पाडणार आहोत. ही जबाबदारी पार पाडत असताना राजू बापूजी शपथ आहे तुम्हाला, या ठिकाणी वेगवेगळ्या अफवा, या ठिकाणी वेगवेगळ्या आमिष तुम्हाला दाखवली जातील. भोसे ग्रामस्थांना तुम्हाला आवर्जून सांगतो, ही रणजित भैयाचं निवडणूक नाही, ही माझ्या अस्तित्वाची लढाई आहे आणि मी ही अस्तित्वाची लढाई माझं पण लावून या ठिकाणी त्याच्या मागं राहिलेलो आहे. आणि माझ्या अस्तित्वाच्या लढाईत भोसेकरांनी किंवा पंचक्रोशीतील लोकांनी कसं ठामपणानं उभं राहायचं आहे, जसं मागं दाखवलं तसंच दाखवावं ही नम्रपणाची विनंती करतो. तुम्ही जसे भाऊंवर बापूंवर उपकार केले, या, या ठिकाणी या ठिकाणी बेचाळीस गावात त्यांनी पालकत्व घेतलंय म्हणल्यावर विषयच नाही. या ठिकाणी आपल्या जवळच्या लोकांना काय पद्धतीनं त्रास देऊन, आमिष दाखवून, वेगवेगळ्या पद्धतीनं फोनाफोनी करून, त्याच पद्धतीनं गणेशदादाचा गट भोसे गावात आहे, नेमतवाडीत आहे, ज्या ज्या ठिकाणी आहे आणि तिथंच बबनदादाचा गट आहे, तर तिथल्या लोकांना नाराज करून किंवा आमिष दाखवून तुमचा गडी आमच्यात येईल अशा पद्धतीचे देखील अफवा पसरवण्याचा प्रयत्न या ठिकाणची बहादर मंडळी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला जसं कष्ट करणार आहे तशाच पद्धतीचं कष्ट इथून पुढील चार दिवसाच्या काळात केल्यानंतर आपल्याला रिझल्ट आपल्या मनासारखा लागणार आहे. हा निर्णय आपण घेतलेला आहे, तर गुलाल देखील तेवीस तारखेला आपल्या अंगावरच पडला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी काम केलं पाहिजे. भाऊंनी बापूंनी जे संस्कार आपल्यावर दिलेले आहेत त्या संस्काराच्या दृष्टिकोनातून त्या संस्कारावर मी चालण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी निर्णय घेत असताना पवार साहेबाला माझ्या तीन पिढ्यानं सोडलं नाही, तू कसं सोडलं या ठिकाणी उद्या येऊन सांगणार आहेत काय गडी, परंतु काय अडचणी अशा असतायत की ती सांगायला येत नाही. माझ्या मेलेल्या बापाचं माप तू भाड्या काढलं, मग मी तर सहा फुटाचा गडी आहे गिरे, मी, मी काम केल्याशिवाय तुझं राहणार नाही, हे ठामपणानं या ठिकाणी तुला सांगायसाठी उभा राहिलेलो आहे आणि तुम्ही देखील ठामपणानं आमच्या मागं राहावं अशा प्रकारची विनंती करतो. सफरचंद हे चिन्ह ध्यानात ठेवून कार्यक्रम करायचा एवढं लक्षात ठेवा. पुढचं काम कसं आपलं होत नाही त्याची जबाबदारी माझी, युवराजदादाची, समाधानदादाची, भगीरथदादाची, शेखर भालकेची लागली. तुमचं कुठलंही काम या ठिकाणी थांबवलं जाणार नाही. वरिष्ठ लेवलवरचा असो, खालचा असो, पोलीस स्टेशनचा असो, तहसीलचा असो, त्याची जबाबदारी विठ्ठल परिवारानं घेतलेली आहे. तुम्ही अजिबात कुठल्याही प्रकारची काळजीत पडू नका. वरच्याचा फोन आलाय म्हणू नका, बांधावर गणेश पाटील जाणार आहे. कुठल्याही कुठल्याही गोष्टीसाठी गणेश पाटील या ठिकाणी तुमच्या पुढे उभा राहणार आहे. ही ठामपणानं डोक्यात ठेवा आणि सफरचंद या चिन्हापुढं शिक्का बटन दाबून रणजित भाईंना भरघोस मतांना निवडून द्या, ही एक विनंती करतो आणि मी रजा घेतो.